मार्च शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या मुंबई एफ आर पी एकर कमीच मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश राज्य सरकारचा आदेश रद्द मुंबई कापूस खरेदीत शेतकऱ्यांची पिळवणूक पणन मंत्री रावल यांची कबुली सीसीआय जिनिंग व्यावसायिकांचा हस्तक्षेप नागपूर बांगलादेशाकडून संत्रा आयात शुल्कात पहिल्यांदाच कपात बांगलादेशी व्यापाऱ्याच्या आंदोलकाची दे घेतली दखल कोल्हापूर साखर हंगा मार्च अखेर संपणार कमी गाल्पामुळे कारखाने अधिक अडचणीत केवळ दोन लाख सदोतीस लाख टन उत्पादन सांगली हळद दरात किंचित सुधारणा व बाजारात उठाव यंदा दरात फारशी तेजी मंदी राहण्याची शक्यता नाही तसेच सांगली सातारा कर्नाटकातून हळदाची आवक शिवनेरी जिल्हा पुणे संवर्धनासाठी सरकार कटिबंध नितेश राणे शिवनेरी स्मारक समितीच्या वतीने शिवजयंती साजरी पुणे हवामानाचा हो अचूक अंदाज जागतिक स्तरावरील अडचण पृथ्वी विज्ञान महा मंत्रालयाचे डॉक्टर एम रवींद्रचंद्रन आंतरराष्ट्रीय कार्यशाळेचे उद्घाटन पुणे राज्यात ढगाळ दक्षिण कोकणात उत्तर आणि दमट हवामानाचा इशारा पुणे जाणून घ्या शासकीय ई टेंडर प्रक्रिया पुणे ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगात पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून तीन हजार छत्तीस तर पाणीपट्टीतून त्रेचाळीस पॉइंट पाच कोटीची वसुली पुणे वाढत्या तापमानाचा पिकाला फटका मोहर जळाला दुसरा वाचवण्याची शेतकऱ्यांची धडपड नांदड आंतर पीक म्हणून तुरीची नोंदणी केल्याने दिलासा पननच्या अवर सचिव संगीता शेळके यांचे पत्र पुणे हिरवी मिरची सह पालेभाज्यांच्या अवघेत घट पुणे बाजार समितीमध्ये कोथिंबीरच्या सुमारे एक लाख जुड्या तर मेथीच्या साठ हजार जुड्यांची आवक जिल्हा सांगली शक्तीपीठ महामार्गांमध्ये पन्नास हजार कोटी रुपयांची गोड बंगाल माजी खासदार राजू शेट्टी काही झाले तरी विरोध करणारच वनस्पती घटकांपासून नैसर्गिक रंग निर्मिती नाशिक नाशिकमध्ये वालपापडी व वा घेवड्याची आवक घटल्याने दरात सुधारणा नागपूर कळमना बाजारात तूर व सोयाबीन हवी भावाखाली अहिल्यानगर गाजर व हिरव्या मिरची आवक वाढली अहिल्यानगर बाजार समितीत फळांची दररोज आवक दीड हजार क्विंटल पर्यंत सोलापूर सोलापुरात भेंडी दोडका व हिरव्या मिरचीच्या दरात सुधारणा जळगाव केळीच्या दरात घसरण सुरू खानदेशात कमाल दर एक हजार सहाशे रुपये सर्वाधिक अर्ज विमा कंपनी व कृषीच्या पाहणीत उघड पुणे कोकणात उष्णतेची लाट राज्यात उन्हाचा चटका ठरणार तापदायक नागपूर संत्रा उत्पादकता वाढण्यासाठी विशेष प्रकल्प राबवा नागपूर संत्री फार्मर प्रोड्युसर कंपनीची मुख्यमंत्र्यांकडे जळगाव कापूस उत्पादन राहणार पंचवीस दशलक्ष टनांखाली अमेरिकेत लागवडीत वाढ भारत चीनकडे वस्त्रोद्योजकाचे लक्ष पुणे गुण नियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई त्रुटीमुळे निकाल जातात विरोधात आयुक्तालयांचा कारवाईचा इशारा पुणे ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार नाशिक नाफेड एन सी सी एफ पेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक शेतकऱ्यांनी फिरवली पाठ तुलने चारशे ते पाचशे रुपयांनी दर कमी मुंबई दोन बहरातील सतरा फळी पिकांना विमा संरक्षण स्ट्रॉबेरी प्रतियोगिता तत्वावर समावेश तीस जिल्ह्यात राबविणार आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारण कडे याचिका पुणे कोकणात मुसळधार शक्य उर्वरित राज्यात अद्यापी पडण्याचा अंदाज नगर बियाणांची साठेबाजी खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा नगर दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे श्रीरामपूर उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी साखर कारखानही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण धान्य साठवण्यासाठी पुणे पावसाचा जोर ओसरला शेती कामे सुरू काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा वाडी मध्ये वृक्षारोपण वृक्षदिंडीचे आयोजन जिल्हा वाशिम विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण खरीप सूर्यफूल लागवड सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी